नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आता आपण आपल्या इकडं बऱ्यापैकी पावसाचं सीझन चालू आहे, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात अगदी शांतपणे संततधार पाऊस चालू आहे आणि या पावसाच्या अगदी गुलाबी सरी म्हणजे सरी ज्या पडतायत, अगदी बारीक रिमझिम असा पाऊस चालू आहे. आणि या श्रावण महिन्यात बऱ्यापैकी मांसाहार बंद असतो, जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून. आणि यावेळी शक्यतो लोक शाकाहारच खायला आवडतं लोकांना. तर अशा वेळी आपण या रानभाज्यांचा जो रानमेवा आहे तो घेऊन आलोय. तर रानमेव्याच्या माध्यमातून आज आपण रानमेवा बघणार आहे अळू, जे जंगली अळू आहे, याचं आपण त्याचं कशा पद्धतीने ते अळू काढायचं आहे आणि कसं आपण त्याला कुठं मिळतं हे सगळ्या पद्धतीचं आपण आता बघणार आहोत. आता चला आपण आता जंगली अळू शोधायला निघालोय. बघूया सापडते कुठं सापडते, बघूया, शोधून काढायचं आहे. अळू सापडलंय, हे अळू आपल्याला सापडलंय, पण हे काय एवढं खाण्यायोग्य नाही आहे, त्यामुळे आपण जरा परत दुसरं बघू. तर अशा पद्धतीनं ह्याला आता थोडंसं पा पावसाच्यामुळं कीड लागलेली आहे, थोडासा रोग आला याच्यावर, हे घ्यायचं नाही. अशा चांगल्या पद्धतीची पानं आपल्याला घ्यायला लागतील. थोडं हे किडलेलं आहे, चांगली चांगली जी पानं आहेत हे घ्यायचं. आता ह्यात हे बघा, हे अशी कीड लागलेली आहे, कीड लागलेली पानं घ्यायची नाही, चांगली पानं आपल्याला घ्यायला पाहिजेत. आता इथे एक चांगलं पान आहे, अशी पानं आपल्याला खुटून घ्यायला लागणार आहेत. हे इथं एक चांगली दोन एक पान आहे बघा, अगदी व्यवस्थित कवळं पान. जी अशोकराव आहेत आपल्याबरोबर अळू काढण्यासाठी. चांगलं पान आहे, काढा, हा काढा. हे इथे एक छोटं चांगलं आहे बघा, हे हे छोटं, ही अशी किडलेली काढायची नाहीत आपल्याला, चांगली स्वच्छ काढायची आहेत. पाऊस आलेला आहे तेवढ्यात, त्यामुळं जरा व्हिडिओसाठी अडचण व्हायला लागली. हे जे हे जे अळू आहे, याच्या ज्या शिरा मोठ्या दिसतात ना, हे जे अळू आहे हे अळू वडीसाठी वापरतात, अळू वडीसाठी.
आणि हे जे अळू आहे हे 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 गरगाट म्हणजे पातळ अळू करण्यासाठी वापरतात, पण ही खायची अळू आहेत. हे पातळ जे मगाशी आपण काढलं हे पातळ गरगाट होतं याचं, आणि या अळूचं अळू वडी होते. अळूवडी किंवा गाठ्या करतात त्याच्या, अगदी छान लागतात आणि अळूवडी पण छान होते. अळूवडीमध्ये ते आपण या अळूच्या पानात बेसन पीठ वगैरे सगळं तयार करून मसाला तयार करून घातला की मग त्याला आपण ते तेलात तळून घेतलं की अळूवडी होते याची. हे एक प्रकारचं अळू आहे. हे अळू फक्त शोसाठी हायब्रिड केलेलं अळू आहे. हे फक्त शोसाठी वापरतात, म्हणजे दिखाव्यासाठी, चांगलं दिसण्यासाठी हे वापरतात. हे खायचं नाही आहे, हे फक्त दिसण्यासाठी, चांगलं दिसण्यासाठी हे हायब्रिड केलेलं आहे. याच्यामध्ये असे कलर असतात, कलर आतमध्ये आलेला असतो लाल कलर, दिसायला खूप छान दिसते हे अळू. हे अळू खायचं नाही आहे. हे आपण मगाशी बघितले ते सुरुवातीला बघितले ते पांढरा अळू म्हणतात त्याला, आणि हे काळा अळू म्हणजे याचा जो देठ असतो तो काळ्या कलरचा असतो बऱ्यापैकी असा काळ्या कलरचा, आणि हे अळू काळा अळू म्हणतात. हे पण गरगाट्यासाठी खाण्यायोग्य आहे. हे गरगाट अगदी छान प्रतीचं गरगाट होतं याचं. चला तर आपण आता अळू घेऊन आलेलो आहे. जिथून जिथं मिळतं तिथून आपण ते अगदी काढून आणलेलं आहे. आणि या अळूचे प्रकार मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत. अगदी थोडं थोडंसं काळं अळू असतं, ज्याचे देठ काळे असतात आणि याचे पांढरे देठ आहेत. या अळूपासून आपण हे बनवायचं कसं, तर ह्या अळूपासून आपण पातळ गरगाट टाईप अळू करू शकतो. त्याच्यात आवडीनुसार शेंगदाणे टाकले, हरभरे टाकले किंवा डाळ तूर डाळ टाकली आणि आपण जसं झुणक्याचं गरगाट कर याचं पालकचं गरगाट करतो त्या पद्धतीनेच बनवायचं आहे आणि याला काही उकडून टाकायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनं अजून अळूपासून आपण अळूवड्या बनवतो. तर ते अळू तुम्हाला दाखवलेला आहे. अळूवड्या कशा बनवायच्या, त्यानंतर गरगाट अळू कसं बनवायचं, अळूच्या गाठ्या कशा बनवायच्या, याचा आपण सविस्तर व्हिडिओ नंतर आपण करूच. पण सध्या तरी या पद्धतीचं अळू आरोग्यासाठी अगदी चांगलं असतं, पौष्टिक असतं. याच्यात पण बऱ्यापैकी minerals minerals vitamins, proteins, antioxidant असतात. आणि या सुरुवातीची जी लोकं आपल्या या ग्रामीण भागात, जो कोकणी भाग आहे आता आपला सह्याद्री पर्वतरांगेच्या वरचा जो घाटमाथा आहे, तर इथं बऱ्याच वर्षापासून लोकांनी अळू खाऊन आपलं जीवन सर्वाईव्ह केलेलं आहे असं आपण ऐकत आलेलो आहे. असं आरोग्यासाठी आरोग्यदायी असणारे हे अळू. तर अशा अळू जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल अळवाचा, तर इतरांना देखील तो पाठवायचा असेल तर शेअर करा. आणि पुन्हा असेच व्हिडिओ जर आपले येणार आहेत ते जर बघायचे असतील तर सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.